औरंगजेब आपल्या आयुष्यातली शेवटची सव्वीस वर्ष महाराष्ट्रात होता. तुम्हाला काय वाटतं, त्याला काय साध्य करायचं होतं म्हणून तो इथं होता? तर त्याला व्हायचं होतं आलमगीर. आलमगीर म्हणजे आलम गिरफ्त, याचा अर्थ सगळं विश्व ज्याच्या गिरफ्तमध्ये आहे, कैदेमध्ये आहे असा व्यक्ती. पण या आलमगीराच्या कैदेमध्ये मराठ्यांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही आणि हीच बोच औरंगजेबाला होती, म्हणून तो महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून म्हातारपणी देखील हिंडत होता. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वर मुक्कामी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाचा सरदार असलेल्या मुकर्रब खानानं पकडलं. त्यानंतर पुढच्या चाळीस दिवसांची प्रचंड यातना देऊन अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. ज्या वेळेस संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या पुढे उभं करण्यात आलं तेव्हा छावा चित्रपटाचा ट्रेलर जरी तुम्ही बघितला असेल तरी त्यात देखील दाखवलंय की संभाजी महाराज औरंगजेबाला म्हणाले, हमारी मौत हर मराठे के घर में एक शिवा एक संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तो तेरी मुघल सल्तनत भी मर जाएगी. त्यानंतर महाराष्ट्राचा, भारताचा जर इतिहास बघितला तर हे लक्षात येईल की छत्रपती संभाजी महाराजांचे हे शब्द शब्दशः खरे झालेत. मराठ्यांच्यात शिंदे, होळकर, बाजीराव यांच्यासारखे सेनानी जन्माला आले तर पुढच्या पंधराच वर्षात औरंगजेबाच्या मुघल साम्राज्याची वाताहत झाली आणि पुढच्या पन्नास वर्षात म्हणाल तर मुघल साम्राज्य मराठ्यांचं एक मांडलिक राज्य बनलं होतं. अशी अवस्था त्याची होऊन बसली ज्याचं पान देखील मराठ्यांच्या शिवाय हलत नव्हतं. हे सगळं कसं झालं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सालापर्यंत राजाराम महाराजांनी स्वराज्य सांभाळलं आणि औरंगजेबाला स्वराज्याचा घास घेऊ दिला नाही. त्यानंतर सतराशे सालापासून सतराशे सात पर्यंत महाराणी ताराबाईंनी स्वराज्य नुसतंच सांभाळलं नाही तर औरंगजेबाच्या मुघल साम्राज्याचे लचके तोडले आणि त्याला बेजार करून सोडले. अखेर हतबल आणि हतवीर्य झालेला औरंगजेब सतराशे सात साली याच महाराष्ट्राच्या मातीत मेला आणि त्यानंतर औरंगजेबाच्या जिवंत असलेल्या तीन मुलांच्या मध्ये म्हणजे आझमशाह, मुअज्जम आणि कामबख्श या तिघांच्या मध्ये वारसा युद्ध सुरू झालं. या वारसा युद्धाच्या काळातच छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र असणाऱ्या शाहूराजांची आझमशहानं सुटका केली आणि शाहूराजे महाराष्ट्रात परत आले. औरंगजेबाच्या तीन मुलांच्यात झालेल्या वारसा युद्धात शहजादा मुअज्जमनं उरलेल्या दोघांचा काटा काढला. स्वतः बहादूर शाह या नावाने सतराशे आठ साली दिल्लीच्या गादीवर बसला. तेव्हा महाराष्ट्रात शाहू महाराजांनी म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांनी आपली सत्ता मजबूत केली होती. ज्यावेळी हा औरंगजेबाचा पुत्र असणारा बहादूर शाह दिल्लीच्या गादीवर बसला त्यावेळी त्याचं वय होतं त्रेसष्ट वर्ष.
कारण त्याचा बाप औरंगजेब लवकर न मेल्यामुळं त्याला गादी मिळायला म्हातारं व्हावं लागलं. पण चारच वर्षात इसवी सन सतराशे बाराला या बहादूरशाहचाच मृत्यू झाला. बहादूरशाहच्या पाच मुलांचा काटा काढून दिल्लीच्या सय्यद हसन अली आणि सय्यद हुसेन अली या सय्यद बंधूंनी जहांदर शहा या बहादूरशाहच्या सहाव्या मुलाला दिल्लीच्या गादीवर बसवलं. सदैव आपल्या जनानखान्यात पडून असणाऱ्या या बादशाला राज्य करायची काडीची अक्कल नव्हती. लाल कुंवर नावाच्या एका नर्तकीबरोबर तो दिवसाचे चोवीस तास लोळत असायचा. अखेर अकरा महिन्यातच सतराशे तेरा साली त्याच्याच भावाच्या मुलाने म्हणजे फर्रुख सियरने त्याला मारून टाकले आणि तो दिल्लीचा बादशाह झाला. यासाठी फर्रुख सियरला मदत कोणी केली तर जहांदर शाहला दिल्लीच्या गादीवर बसवणाऱ्याच सय्यद बंधूंनी. त्यामुळे फर्रुख सियर हा फक्त बाहुला होता. खरी सत्ता ही सय्यद बंधूंच्याच हातात होती. फर्रुख सियर देखील जहांदर शाह सारखाच नाकर्ताच निघाला. एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा अशीच हे दोघेही बादशाह होते. याचाही वेळ असाच नाच गाण्यात जायचा. संपूर्ण मुघल भारतात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मुक्त व्यापार करायचा परवाना याच फर्रुख सियरनं दिला. पुढे त्याला वाटायला लागलं की सय्यद बंधूंना जर हाकलून लावलं तर संपूर्ण राज्य आपल्या ताब्यात राहील, म्हणूनच त्यानं सय्यद बंधूंवर राजकीय कुरघोड्या करायचा प्रयत्न केला. पण त्याचा परिणाम म्हणून सय्यद बंधूंनी आतापर्यंत दक्षिणेत एक मोठी सत्ता म्हणून उदयाला येत चाललेल्या मराठ्यांची मदत मागितली. संभाजी महाराजांचे पुत्र असणारे शाहू महाराज आतापर्यंत स्थिर स्थावर झाले होते. त्यांना बाळाजी विश्वनाथ नावाचा एक चांगला पेशवा मिळाला होता. आतापर्यंत दिल्लीतून मोगलांच्या फौजा महाराष्ट्रावर चालून यायच्या, पण सतराशे अठरा साली पहिल्यांदा मराठ्यांचं सैन्य दिल्लीवर चालून गेलं ते या सय्यद बंधूंच्या मदतीने. बाळाजी विश्वनाथ, खंडेराव दाभाडे, संताजी भोसले, बाजीराव पेशवा असे अनेक जण दिल्लीवर चालून गेले. दिल्लीत भर दरबारात मराठे, सय्यद बंधू आणि राजपूत या तिघांनी मिळून बादशाला सिंहासनावरून खाली खेचलं, त्याचे डोळे काढले आणि त्याला अदबखान्यात टाकलं. औरंगजेबाच्या वंशजांची ही लायकी होती मराठ्यांच्या समोर. त्याचवेळी मराठ्यांनी येसुबाईंना मोगलांच्या कैदेतून मुक्त केलं. मोगलांच्या दक्षिणेच्या सहा सुभ्यांची चौथाई आणि सरदेशमुखी मराठ्यांना मिळाली. मिळाली काय, त्यांनी ती हिसकावून घेतली. त्याचबरोबर पन्नास लाख रुपये खंडणी देखील मराठ्यांनी औरंगजेबाच्या वंशजांच्याकडून घेतली आणि मराठे दक्षिणेत निघून गेले. मराठ्यांच्या या प्रत्येक विजयामध्ये संभाजी महाराजांच्या भविष्यवाणीचा हुंकार होता. औरंगजेबाच्या थडग्यामध्ये देखील तेव्हा संभाजी महाराजांचे शब्द घुमत असतील. सतराशे एकोणीस साली सय्यद बंधूंनी रफीउद्दराजत याला दिल्लीचा बादशाह बनवले, पण तो तीनच महिन्यात टीबीच्या आजाराने मरण पावला. रफीउद्दराजतच्या भावाला म्हणजे रफीउद्दौला याला मग दिल्लीच्या गादीवर बसवण्यात आलं, पण तो देखील सहा महिन्यात मरण पावला.
त्यानंतर मग सय्यद बंधूंनी औरंगजेबाच्या पंतुला म्हणजे मुअज्जमच्या नातवाला मोहम्मद शाह रंगीला याला सतराशे वीस साली दिल्लीच्या गादीवर बसवलं. या मोहम्मद शाह रंगीला यानं पुढच्या दोन वर्षात सय्यद बंधूंच्या पैकी सय्यद हुसेन अली याला फतेपूर सिक्री येथे मारून टाकलं, तर सय्यद हसन अली याला दिल्लीतच विष घालून मारलं. त्यामुळे दिल्लीतली सय्यद बंधूंची सत्ता गेली आणि त्याचबरोबर दिल्लीचं भारताच्या राजकारणातलं स्थान देखील जवळजवळ संपून गेलं. कारण हा मोहम्मद शाह रंगीला स्वतः अतिशय रसिक आणि रंगीला व्यक्ती होता. त्याचा संपूर्ण दिवस नाच गाण्यात आणि अनेक स्त्रियांच्या बरोबर प्रणय क्रीडा करण्यात तो घालवायचा. कधी कधी तो दरबारात स्त्रियांचे कपडे देखील घालून यायचा आणि कधी कधी काहीच न घालता देखील यायचा. याच्या काळात त्याने कुठल्याही सत्तेला कसलाही त्रास दिला नाही आणि कुणीही येऊन मोगल साम्राज्याचे लचके तोडले तरी त्याला फरक पडला नाही. त्यामुळे एकीकडून राजपूत, एकीकडून शीख, दुसरीकडून बुंदेले आणि दक्षिणेकडून मराठे या सर्वांनी मुघल साम्राज्य जवळजवळ खाऊन संपवून टाकलं. मराठे या काळात जवळजवळ मध्य भारतापर्यंत पोहोचले होते. जर काही शिल्लक राहिलं असेल तर ते सतराशे एकोणचाळीस साली नादिर शाहनं दिल्लीवर हल्ला करून लुटून नेलं. दिल्ली लुटताना या मोहम्मद शाहची एक मुलगी आणि याच्या अनेक बायका नादिर शाह आपल्याबरोबर घेऊन गेला, तरीही या मोहम्मद शाह रंगीलाला काहीच फरक पडला नाही. इतका निर्लज्ज हा बादशाह होता. या मोहम्मद शाहने सतराशे अठ्ठेचाळीस पर्यंत दिल्लीवरून राज्य केलं. सतराशे अठ्ठेचाळीस ला मोहम्मद शाह रंगीलाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अहमद शाह बहादूर हा दिल्लीचा बादशाह झाला. त्यानं सतराशे चोपन्न पर्यंत राज्य केलं. या अहमद शाह बहादूरच्या काळातच मराठ्यांच्या सत्तेच्या सीमा दिल्लीला जाऊन भिडल्या. दिल्लीवर होणाऱ्या परकीय आक्रमणांपासून दिल्ली वाचवण्यासाठी मराठ्यांच्या मदतीची गरज होती. त्यामुळे सतराशे बावन्न साली याच अहमद शाहने मराठ्यांच्या बरोबर एक करार केला, ज्यामध्ये दिल्लीवर कुठल्याही परकीय सत्तेनं जर हल्ला केला तर दिल्लीची सुरक्षा करण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतली. त्या बदल्यात दिल्लीचा बादशाह म्हणजे त्याच नालायक औरंगजेबाचे वंशज मराठ्यांना खंडणी देणार होते. त्या औरंगजेबाच्या मुघल सल्तनतीची ही लायकी मराठ्यांनी करून ठेवली होती. म्हणजे एक प्रकारे मुघल सल्तनत किंवा मुघल साम्राज्य हे मराठ्यांचं आश्रित राज्य बनलं या अहमद या करारानं. त्यानंतर मग पुढच्या अनेक वर्षांसाठी फक्त नाव लावण्यासाठी म्हणून मुघल बादशाह दिल्लीत कायम राहिला. अर्थात तो मराठ्यांनी ठेवला म्हणून. पण दिल्लीच्या बादशाचं राज्य दिल्ली शहराच्या बाहेर नव्हतं.
अर्थात त्या बादशाच्या स्वतःच्या खर्चासाठी किंवा त्याच्या बायका पोरांच्या खर्चासाठी जे पैसे लागायचे तो खर्च देखील मराठे मंजूर करायचे, तेवढेच त्याला मिळायचे. अशी वेळ औरंगजेबाच्या वंशजांची मराठ्यांनी करून ठेवली होती. छत्रपती संभाजी महाराजांची वाक्य औरंगजेबाच्या थडग्यात का घुमत नसतील? सतराशे साठ साली दुसऱ्या आलमगीर बादशाच्या काळात तर दिल्लीमध्ये लोक विनोदानं म्हणायचे की सल्तनते शहा आलम अज दिल्ली ताप आलम. म्हणजे काय, दिल्लीचा बादशाह असलेल्या शहा आलमचं राज्य केवढं, तर दिल्लीपासून पालमपर्यंत. पालम हे दिल्लीजवळचं एक छोटंसं उपनगर आहे. आज याच पालममध्ये दिल्लीचं एअरपोर्ट देखील आहे. अशी या मुघल साम्राज्याची अवस्था होती. त्यामुळे संभाजी महाराजांचा औरंगजेबानं जो छळ केला, जी हत्या केली, त्याचा बदला तर मराठ्यांनी क्षणोक्षणी घेतलाच, पण संभाजी महाराजांचे जे शब्द होते ते शब्द देखील पुढच्या काळात मराठ्यांनी खरे करून दाखवले. खरंच महाराष्ट्रात एक महान नेतृत्व जन्माला आलं. बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, नानासाहेब यांच्यासारखे पेशवे आले. कान्होजी आंग्रे, खंडेराव दाभाडे, रानोजी शिंदे, दत्ताजी शिंदे, मल्हारराव होळकर, तुकोजी होळकर यांच्यासारखे अनेक वीर या भूमीत जन्माला आले, ज्यांनी या संपूर्ण भारताच्या रणमैदानात आपली घोडी दौडली. या संपूर्ण भारतातल्या सगळ्या नद्यांचं पाणी मराठ्यांच्या घोड्यांनी पिलं आणि या देशावर राज्य केलं. औरंगजेबाच्या मुघल साम्राज्याची मराठ्यांनी माती केली. औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत औरंगजेबाच्या पूर्वजांनी म्हणजे बाबरापासून औरंगजेबापर्यंत एकशे ऐंशी वर्ष मुघलांनी या देशावर राज्य केलं. पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पुढच्या पंधरा वर्षातच हे मुघल साम्राज्य जवळजवळ संपल्यात जमा होतं. अशी अवस्था मुघल साम्राज्याची का झाली असेल? तुम्हाला काय वाटतं? छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाची आणि मुघल साम्राज्याची उलटी गिनती सुरू झाली की त्याला दुसरं काही कारण आहे? तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर लिहा. संभाजी महाराजांनी केलेल्या या भविष्यवाणीची ही इंटरेस्टिंग गोष्ट आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमचे जेवढे लाईक्स असतील तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. तुम्ही व्हिडिओ पाहता, तुम्हाला तो व्हिडिओ आवडतो, पण तुम्ही लाईक करत नाही. असं नका करू. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, तुमची दोन वाक्यात दोन शब्दात प्रतिक्रिया द्या आणि मग हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर किंवा ॲटलिस्ट एका व्यक्तीबरोबर शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा द मराठी बाणा.